आता आम्ही फायनली आलेलो आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी.
बघा, दोन तास झालेत आता आम्ही लाईन मध्ये.
किती तास आपण रांगेत होतो?
साडेतीन तास.
नमस्कार मित्रांनो, आजच्या Vlog तुमचं स्वागत करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं खेतवाडीचे गणपती आणि आता आपण आलेलो आहे लोअर परेलला. इथून आता आपण कुठे चाललोय सुमित?
चिंचपोकळीच्या चिंतामणीला, ज्या अं, मंडळाला एकशे सात वर्ष पूर्ण झालेले आहेत.
वर्ष पूर्ण झालेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. आता आपण भेटूया चिंचपोकळीला चिंतामणीच्या मंडपाजवळ. तर मित्रांनो, आता आपण बरोबर आलेलो आहे लालबाग परळला, लालबागच्या राजाच्या जवळ. तुम्ही बघू शकता या साईडला आहे लालबागचा राजा आणि त्याच्या बाजूला आहे मुंबईचा राजा आणि इथे असे मागे आहे चिंचपोकळी, जिकडे चिंतामणी विराजमान झालेला आहे. आता आपण जाऊया चिंतामणीजवळ. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली आलेलो आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी.
आणि गर्दी बघू शकता तुम्ही, बघा गर्दी अशा प्रकारे.
गर्दी बघू शकता, रोड रोडवरूनच लाईन सुरू झाली आहे. मला वाटतं एक तास तरी जायला आता दर्शनासाठी.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही आलोय चिंचपोकळी चिंतामणीला. त्या सुट्ट्या भारी होत्या त्याच्या. मी आताही म्हणतो कुणाला गुजराती कंपन्यात काम करा.
चप्पल अशा लावायच्या, एकात एक बांधून ठेवायचं, म्हणजे टेन्शनच नाही.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
<laughs>
अरे हो, ब्लॉग मध्ये Chintamani.
Two hours later.
बघा, दोन तास झालेत आता आम्ही लाईन मध्ये सगळं उभे होतो.
रोडवर रोडपासून आम्ही रांगेत आहे आणि आता साधारण दोन तास झाले आम्हाला रांगेत थांबून.
आता लाईन सुरू झालेली आहे.
तुम्हाला गर्दी दाखवतो. अंटपा किती तास झाले आपल्याला? अंटपा किती तास झाले आपल्याला? तीन तास झाले ना? किती तास झाले?
तीन तास सलग उभे आहोत लाईन मध्ये, पण लाईन पुढे वाढत नाहीये.
झिरो मॅनेजमेंट असं का बोललो, त्यासाठी व्हिडिओ शेवट दाखवतो, त्याचा पार्ट टाकायचा नाही, टाकायचा.
Next part.
अरे तुम्ही हा हे नेक्स्ट पार्ट मध्ये दाखवणार मी फिनिश. तुम्ही याची वाट बघत होता, नेक्स्ट पार्ट मध्ये भाई.
फर्स्ट डेचा क्राऊड बघा चिंतामणीचा.
अण्णा वाजले, किती वाजले?
आता सव्वा आठ झालेत, पाच वाजता रांगेत होतो आम्ही, अजून दर्शन झाले नाही. साधारण साडेतीन साडेतीन तास रांगेत उभा राहिल्यानंतर आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या बरोबर मंडपासमोर आहे.
मुखदर्शनाच्या बाजूला बावला कंपाऊंड येथे जी आला लाडका चिंतामणीचा जयघोष करत आपण पुढे पुढे करून चिंतामणीच्या समोर नतमस्तक होऊन आपल्या लाडक्या चिंतामणीचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे चला.
साधारण साडेतीन तास रांगेत उभा राहिल्यानंतर फायनली आपण चिंतामणी समोरच आहे. खूप मस्त वाटते. फर्स्ट टाइम मी चिंतामणीच्या दर्शनासाठी आलोय, तुम्ही बघू शकता. चल भाई, जवळून चिंतामणीला बघता आलं, बरं आहे भाई.
एका लाईनीत चला, एका लाईनीत चला.
हो.
अरे पाय दर्शन करायचं.
चप्पल चप्पल वाचून ठेवायची टेक्निक. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी मी पहिल्यांदाच आलो होतो.
हा.
साधारण साडेतीन तास रांगेत उभा राहिल्यानंतर चिंतामणीचे जे दर्शन झाले, चरण स्पर्श, खूप आनंद वाटतोय.
अच्छा. हम्म.
खूप एक्सायटिंग आणि ॲडव्हेंचर जर्नी होती आमची.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अच्छा, असं काय ऍडव्हेंचर झालं? उभाच तर होते तुम्ही फक्त तीन तास.
उभा राहून उभा राहून एवढे पायाची वाट लागली आता.
अच्छा, ते ऍडव्हेंचर.